विधी लगे चंद्रभागा रे तीरे पर हुबो तारे नामे की लाग विघन रे भाव वेदे चंद्रभागा रे तीरे पर हुबो तारे नामे ती भाट पाणी तर गोर देव वेदे मुके पराणी न वाचा दिनो तारे नामे ती लंगडो गड चढ गोरे मुके पराणी न वाचा दिनो तारे नामे ती रेडा वेदा मुके पराणी न वाचा दिनो तारे नामे ती मीरा जेरा दीवर बाप त्रिशूळेरो पाणी बनायो. आहो तो असो भगवान परमात्माचं जे रामेर माई उशक्तीचं तारे नामे ती लाखो विघ्न टळबा. हे विधी लखेवाळा विधाता तार हातेर माई लकडीचं प्रत्येक कर्मरेषा लखीची तू. संत कच मुकम करोती वाचाल पंगु लंघयते गिरीम. आवडी शक्ती सोरमाई मुको वाचाळ बण जावचं, लंगडो पर्वत चढ जायचं, बेरेन आटावचं ना आंधेन वाट दखावच. परमात्मा नामेर माई शक्तीचं. रामायण सुद्धा लेख रामो राजमनी सदा विजयते. भगवान परमात्मा चिंतन करवाळा व्यक्ती जीवनेर माई सदा विजयी रच, जीवनेर माई कणाई वर हार वेईनी. हो असो परमात्मा नाम छ. नामस्मरण गाता गाता मनक्यारो देवरूप मनक्या देवरूप पण जाच ही शक्ती और नामेर माहीच. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरी वर्णन करच, पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊनी आपुल्या हाती रिघाला भक्तिपंथी जगा देत, धर्म अर्थ काम आणि मोक्ष नाम चौथी सिद्धी जगा देत. हो, मोक्ष प्राप्त वच, सिद्धी प्राप्त वच. इवाच्या सरस्वती माता प्रसन्न वेजा जे बोली जो प्राप्त वेजा आवडी शक्ती भगवान परमात्मा नामेर माईच. आणि दादांत આપણે समोर उदाहरणच जगद्गुरु तुकाराम महाराजेर अभंगेर माई एक ठिकाणी केवलोच, निरोप सारी जगे न दे दो मारी आठवण लार रे दो मारो सेना शेवटेरो राम राम
ए बाबा
मारी आठवण लार रे दो मारो
मारो सेने सेवटेरो राम राम
मारी आठवण लार रे दो मारो
रे मारो सेने सेवटेरो राम राम.
निरोप सारी जगे न दे दो
आओ
मारी आठवण लार रे दो मारो
मारो सेने सेवटेरो राम राम.
मारी आठवण लार रे दो मारो
रे मारो सेने सेवटेरो राम राम.
आहो निरोप सारी जगे न दे दो मारी आठवण लार रे दो मारो सेन सेवटेरो राम राम. ही शक्ती प्राप्त होत परमात्मा रामेर माई आणि वो ये ये जन्मेर माई बाकी जन्मेर माई कोणी. हो, तुकाराम महाराज शेवटेरो अभंग को आम्ही जातो आमचे गावा आमचा राम राम घ्यावा. बस मन क्या मोत कळच मोत ही शक्ती परमात्मा रामेर अंग काही वेळ जो केदस लारे तो कोई की पण आंगेर हुई सुद्धा केदस. आपण मालूम जगद्गुरु सेवालाल बापून जगदंबी माता प्रसन्न हुई. हो, आज कतरा वर्ष वेगे
तीनशे वर्ष
तीनशे चारशे वर्ष वेगे म्हणून जवळपास.
वीस ब्याऐंशी का चौ त्र्याऐंशी वर्षे.
हा पण मन को वो टाइम है जगद्गुरु सेवालाल बापू आंगेरो हुई के लागो याडीन बेटा पारखो ये बारा कोशे पर दिवो लागिए आशी जगह में बीमारी फैल जाए तो डॉक्टर ने हाथ कोने लगे ये बात संत के गए वो टाइम है ना. आणि वो आज सारी घडगी ही शक्ती प्राप्त होत परमात्मा नामेर माई. हो, कारण मेरे सज्जनो तुकाराम महाराज आम्ही जातो आमचे गावा आमचा राम राम घ्यावा. हीच कोणी कर आबे ताणी वेतो तो तमारे गामा
ए बाबा
अब जारो मारे मधाम मारो
मारो सेने सेवटेरो राम राम.
मारी आठवण लार रे धो मारो
रे मारो सेने सेवटेरो राम राम.
ये रे बात चेरी आणो जाणो
आओ
मारो सहज खुट गो बोलाडो मारो
मारो सेने सेवटेरो राम राम.
मारी आठवण लार रे धो मारो.
लारा रे गो मारो सेने सेवटेरो राम राम.
आहो आम्ही जातो अमुचे गावा, अमुचा राम राम घ्यावा, आजवर होतो तुमचे गावी, आता कृपा असू द्यावी. हो आम्ही ताणी येतो तो भाम पण आप जारो चू येनच कच सुरत से किरत बडी, बिन पंख उड़ जाए सुरत जाती रही लेकिन किरत कभी ना जाए. हो मन क्या कीर्ती ठेवा लारच, आगे चलत है गोली पीछे होत है आवाज. ये संत चले गए म्हणून आवाज लार मेले गे. मग तुझं आपण कमीत कमी तेरा दन लग तरी आठवण करी जाय कोणी काही मी तर मर जायर बादे मोर स्वतःर पत्नी नून येऊन केणू वाकडी तिकडी बाबूळ त्याला आला हिरवा कच पाला, महा पुंडलिकराव मेला तर दुसरा टपुऱ्या नवरा केला. कोणी काही हो कारण के मेरे सज्जनो जगद्गुरु तुकाराम महाराज दादांत आपण ना देखो आपण जन्मे नावाचा जन देहे सोबत लावाचा, जन्मे नातूवाळा देह सोबत रच पण जातू म्हणा देह सोडून जावाचा आणि सोबत माही नाम ले जावाचा आपण बस कीर्ती लार काही किती जोको लारे जावाच. कारण के मेरे सज्जनो चालू कीर्तनेर माई होना संदेश आवगो जब तुकाराम महाराज कच कोण वेळा रोहुबो पांडुरंग
ए बाबा
वैकुंठ बलायो श्रीरंग मारो
मारो सेने सेवटेरो राम राम.
मारी आठवण लार
रे गो मारो सेने सेवटेरो राम राम.
कुण वेळा रोहुबो पांडुरंग
बाबा
वैकुंठेन बलायो श्रीरंग
मारो सेने सेवटेरो राम राम.
मारी आठवण लार
रे गो मारो सेने सेवटेरो राम राम.
अंतकाळी मन प्रभू पावगो
आए
कुडी सहित तुका चले गो
मारो सेने सेवटेरो राम राम.
मारी आठवण लार रे गो मारो
रे गो मारो सेने सेवटेरो राम राम.
हा हो. वाडवेळ झाला उभा पांडुरंग, वैकुंठा श्रीरंग बोलावितो. कतरी वेळारो भगवान परमात्मा पुष्पक विमान लेताणी उभोच आणि आप टाइम वेगो कीर्तनेर माई चालू कीर्तनेर माई तुकाराम महाराज पब्लिकेन संदेश देरोचे. मारे जाय टाइम आवगो आणि भगवान परमात्मा पुष्पक विमान मेलोच, धर्मदूत मन लेन आवेलेच आणि मन जायरच. हो, आणि आपण तो धन संपत्ती माई गुता जाय टप टप आसू पडत आपण सिरकेर मृत्यू वेळाना धन दौलत सोडून जायचा, माया जाळा सोडून जायचा. हा, ही कुडी आत्मारो निकट नातो बणजाचं, कुडी आत्मा सोडेनी आत्मा कुडीन सोडेनी बडो वेला करायचं. पण संत तुकाराम महाराज जातो वेळा कच अंतकाळी विठो आम्हासी पावला, कुडी सहित गुप्त झाला तुका. हो, की अंतकाळ कन आवगो, अंतकाळ वेळी भगवान परमात्मा प्रत्यक्ष पुष्पक विमान मेलो आणि मन ले करतायचं बस आनंद आनंदच. हो, करतानी राम कृष्ण विठ्ठल बोलो, तुका कचम वैकुंठ चालो.
मारो सेवटेरो राम राम.
मारो सेने
सेवटेरो राम राम.
राम कृष्ण विठ्ठल बोलो,
बाबा
कुडी सहित तुका चले गो. मारो
सेवटेरो राम राम.
मारो सेने
सेवटेरो राम राम.
आहो, कारण रामकृष्ण विठ्ठल बोला, तुका जातो वैकुंठाला. बस हाई प्राप्त वच जन्मेर माई वैकुंठेर प्राप्ती स्वर्गेर प्राप्ती वच आणि ये जन्मे माहिती नरकेर बी प्राप्ती वच. कोणी काही ज्या अर्थी सुखच वारती दुःखच, कोणी काही ज्या अर्थी पुण्याच वरती पापच. पण जीवनेर माई मन क्यान दन कळगो तो रात आपोआप कळस, दन कळगो तो रात्र आपोआप कळस. मनख्यानं सुख कळगो तो दुःख आपोआप कळस. मनख्यानं तावडो कळगो तो छेंडी आपोआप कळस. मनक्यानं पुण्य कळगो तो पाप आपोआप कळच. मनक्यानं धर्म कळगो तो अधर्म आपोआप कळच. मनक्यानं स्वर्ग कळगो तो नरक आपोआप कळच. मनक्यानं मनख्यापणो कळगो तो मनक्यानं देवपणो आपोआप कळच. देव कळा करची नाही, आपोआप कळच. पण मनख्यापणो गाडी कळीची आहे. આપણે मनख्यापणो रेनी આપણે माई आणि देव कधी पाय कोणी काही. हो, कारण मेरे सज्जनो आणि ओरे करता हे सत्संग मेळेर माई आणू लागायचं. हो, गाडीरो चक्का जर पंक्चर वेगो तो ट्यूब पंक्चर काढे वाले दुकानात जावं लागायचं. वो हवा भरून वो पंक्चर पंक्चर देखच, हवा तो भरना पण पंक्चर कताची धुंडे करता वो पाणी माई डबोळच जनून पंक्चर लाभच. जो ये मनेरो पंक्चर काढे करता सत्संगेम लाणू लागायचं आणि ज्ञान रूपी पाणी माई डबवणू लागायचं नाही, मनेरो पंक्चर निकळस. अशा प्रकारे रो एक मनुष्य जीवन चक्र म्हणून कसं आत अधिकार सेन आयन हरिरो गुण गायन सेन अधिकार आत आयन हरिरो गुण गायन.
अधिकार सेना हरिरो गुण गायन सेना अधिकार हरिरो गुण गायन.
ए सेन अधिकार आत आयन
हरिरो गुण गायन सेना अधिकार हरिरो गुण गायन.
आहो. भास्कर किशोर जाधव एकावन्न रुपया, कैलासवासी कनीराम जाधव येनुरो नातूच धन्यवाद धन्यवाद. और साथोसाथ ज्ञानेश्वर चव्हाण धायफळ अनुर समिती एकावन्न रुपया सप्रेम धन्यवाद. प्रेमदास सुभाष जाधव कैलासवासी कनीराम जाधव येनुरो नातू येनुर समिती एकावन्न रुपया सप्रेम भेट आहे. धन्यवाद धन्यवाद. और साथोसाथ चिठ्ठी भली मोड पण एकच नाम आहे सोबत पांडुरंग राठोड सर वा हमारे पांगरी रेवाळ हमारे प्रिय मित्र वो ओनूर समिती एकावन्न रुपया सप्रेम भेटा. धन्यवाद धन्यवाद. कारण सेन अधिकार आहे हरिरो गुण
अधिकार हरिरो गुण गायन.
कडेरो कंबर पट बांधो बळकट काळे रे माते पतुका पग मेलो झट
वा वा वा.
भवसागर पार जायन हरिरो
गुण गायन सेना अधिकार हरिरो गुण गायन.
आहो कडेरो कंबर पटा बांधो बळकट काळे रे माथे पतुका पग मेलो घट. जसो म्हणजे बाथरूम करता हानूच कपडा पेरून चलो जायचं पुरे कपडा वतार जाणी लंगोट बन लगाताणी और पटांगणे उतरतो. जो तुकाराम महाराज कसं काळेन जर जिंकेर विये तो कंबर पट्टा बळकट बांधणू लागच. कास घालूनी बळकट झालो कळी काळावरी नीट केली पाय वाट भवसिंधू वरुणी. हो कडे कंबरपट्टा बांधताणी संत तुकाराम महाराज कसं संसारूपी सागरमाई छलांग मार दिनो आणि परलीकाट जायचे अशा प्रकारे म्हणेल माई भाव बळकट रखाडो करतानी कडेरो कंबरपट्टा बांधो बळकट काळे रे माथे तुका पग मेलो घट भव सागर पार जायना. ही संसारूपी सागर तरे करता भगवान परमात्मा नामस्मरण मुखीर बाई चावतो जना सेन अधिकार हरिरो
हरिरो गुण गायन सेना अधिकार हरिरो
नानक्या मोठे सारी आता याव जावो, सतसंगे माही हरिरो गुण गावो.
ए बाबा
चिंतन करो चिंता दुर्वेन हरिरो
गुण गायना सेना अधिकार हरिरो गुण गायना.
आहो. नानक्या मोठे सारी आता आव जावो, सत्संगे माई प्रभुरो गुण गावो. चिंतन करो चिंता दुर्वेन. पण आपण चिंतन करा आणि रात्रंदन चिंता करू करता संसारे चिंता. कोई कोई व्यापार में घाटा होतो रात्रंदन चिंता चिंता माई बळू करस. अरे चिंता करोज मत, तम परमात्मा रो चिंतन करो, तुमने चिंता ती मुक्त करना कच. ही शक्ती परमात्मा ना मेरे माई. करण केच मेरे सज्जनो ईज कोणी क चालू बटे पर कैलासवासी कनीराम जाधव एनूर लाडकी नाथ चिक्कू ओनु समिती एक से एक रुपया सप्रेम भेटा. धन्यवाद धन्यवाद. हो चिक्कूरो भारी दृष्टांत एक एक एकादशी दन आणि एकादशी रे दन एक महाराज काय महाराज हे पामणो चले गो पामणो चले गो तो पच जेवण थोडी होती व्यवस्था रस फराळ रस. अब साबुदाणा फराळ ताणी देना को आणि बाजू ती शोकेस र शोकेस शोकेस में बरेचसे प्रकारे फळ पडे वेरे आंबार द्राक्षर संत्रीर मोसंबीर चिक्कू बीर शारीर. आप दन एकादशी रो फराळ देना को खायन आणि ही काय करे लागो ओ फराळ खातो जावन ओ अलमारी समू देखतो जावन नुक काय भाग लागो आज एकादशी दनसन ओ शोकेशर में बरेचसे फळ पडेच लागो पण माहिती एखादी फळ तो द्यायची कोणी आंबाचं द्राक्षाचं संत्राचं सफरचंदचं चिक्कू बीचं चिक्कू रेताणी चिक्कू देईन का लागो अतरा चिक्कू म्हण क्याची हां पण रे कोणी कोण केला का हो म्हटले द्राक्ष आहे आंबे आहे सर्व प्रकारचे फळं आहेत म्हटले आणि तुमच्या शोक शोकेसमध्ये चिक्कू पण आहेत म्हटले एवढे मोठे चिक्कू असून तुम्ही चिक्कू देत नाही एवढे चिक्कू आहेत म्हणजे तुम्ही जनपद हू काही कच ज्ञानेश्वर माऊली कच कळस ढिमाचे पोकळ जळोते वरील झळाळ काय करावी चित्री व फळ अतुशेन कोणी काय हो म्हणले देव काय खांदा अरे मग नको म्हणजे म्हणजे नुसता कलर उपरे ती मारवेले जागा लागो हे फक्त शोकेशर माही शो दखाय पुरताच आहे खाय करताच हे नाही.
काय करू चित्र फळ अंतुषे.
जो काय काही लोक जो उपरे ती शो नकली घालच आणि माहिती सारी पोकळ कारभारच कोणी काही. कारण हमारे बाबाराव राठोड बाबाराव जुनो झिलकरी रेवाळ खोराड सावंगी हल्ली मुक्काम जालना अनु सामुती ये भजने पर एकावन्न रुपये सप्रेम भेटा. धन्यवाद धन्यवाद. करतानी नानक्या मोठे सारी आता आव जावो सतसंगे माई हरिरो गुण गावो चिंतन करो चिंता दुर्वेन पच कोई कामे मगुता गे कोई न कामे रे गे
अरे वा
कपित पिसेन ढोल बजाताणी के गे जीव जन्मी आय मुक्त वेन
ए बाबा. हरिरो गुण गायना सेना आदि करणात हरिरो गुण गायना.
ए सारी धर्मेरो त्याग करण
वा वा वा.
कच प्रभु मना ओ शरण
अरे वा.
पापे माहिती मुक्त वेन हरिरो
हरिरो गुण गायना सेना आदि करणात हरिरो गुण गायना.
ए सारी धर्मेर त्याग करण
ए बाबा.
कच प्रभु मना ओ शरण पापे माहिती मुक्त वेन हरिरो.
हरिरो गुण गायना सेना आदि करणात हरिरो गुण.